नमस्कार. पहिल्या क्षणामध्ये पार्थने नंदिनीला पसंत केलेलं असतं, पण शेवटी नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. त्यामुळे ऐन लग्नाच्या दिवशी एवढा मोठा घोळ झालेला असतो की तिथे पार्थला काव्याशी लग्न करावं लागतं आणि इथे जीवाला नंदिनीशी. आता जे पदरी पडलं ते पवित्र झालं असं समजून पार्थने आता काव्यावर जीव लावायला सुरुवात केलेली असते. पण काव्या मात्र या जीवामध्येच अडकलेली असते. तिला कळत नसतं की मी पार्थचा पती म्हणून कसा स्वीकार करू, कारण पार्थकडे मी त्या नजरेने पाहूच शकत नाही आणि जर मी पाहिलं तर रोजच मला जीवाचं तोंड पाहायचं आहे. हा खूप मोठा प्रश्न या काव्यासमोर असतो. पण आता काव्याच्या मनात नेमकं काय चाललंय याचा थांगपत्ताही पार्थला अजिबात नसतो. पार्थ फक्त स्वतःशी बोलत असतो की काव्यासारखी बायको जर मला भेटली आहे तर एका प्रकारे ते माझ्यासाठी खूपच लकी आहे असं समजून तो काव्यावर आता मनापासून प्रेम करायला लागलेला असतो. काव्या थोडी हट्टी आहे, काव्या थोडी खट्याळ आहे, काव्या समोरच्याचं पटकन ऐकून घेत नाही, काव्या थोडीफार चिडते. हे सगळं आता पार्थला आवडू लागलेलं असतं आणि पार्थही आता काव्याच्या पद्धतीने मॅनेज व्हायला लागलेला आहे. आणि अशातच आता शेवटी जीवाने या काव्याला एकदमच नाकारल्यामुळे काव्याने आता जीवाचा विचार मनातून काढून टाकण्याचा फायनली प्रयत्न केलेला असतो. आणि तिथेच नेमकं आता काव्याला असं वाटत असतं की खरंच मी जीवापासून लांब राहू शकते का? पण काय हरकत आहे न राहायला. हा जीवा सुद्धा माझा विचार न करता थेट माझ्या ताईबरोबर बेडरूम शेअर करतोयच ना, आणि तो प्रत्येक वेळेला फक्त नंदिनी नंदिनीच करत आहे, जो आधी फक्त काव्या काव्या करायचा. आता मात्र या जीवाला माझ्याबद्दल काहीच वाटत नाही, तर त्या व्यक्तीचा विचार करून काय उपयोग आहे, असा खूप मोठा प्रश्न काव्यासमोर उभा ठाकलेला असतो. अशातच आता काव्याने पुढचं पाऊल टाकायचा निर्णय घेतलेलाच असतो आणि त्यात तिला आता रम्या खूप मोठी साथ देणार असते, कारण रम्यालाही काव्या कायमस्वरूपी पार्थच्या आयुष्यातून गेलेली हवी आहे. पण आता रम्याला माहिती नाहीये की काहीही झालं तरी काव्याला हा पार्थ काही सोडणार नाहीये, कारण पार्थने एकदा जीव लावला की लावला असं आता पार्थचं असतं.
इकडे आपण पाहतोय आता पार्थला शेवटी काव्याच्या मनात काय आहे हे काहीच वेळात कळणार असतं. त्यामुळे पार्थ खूप मोठ्या संकटात सापडणार असतो. तर मित्रांनो, झालंय काय की पार्थला आता काव्या आणि जीवाच्या लग्नाआधीच्या लव या घटनेबद्दल कळलेलं असतं आणि त्यानंतर पार्थला एकच धक्का बसतो. धक्का एवढा विचित्र असतो की तो स्वतःमध्ये अडकून बसतो. तो स्वतः विचार करत असतो, काय चाललंय हे, म्हणजे माझं लग्न नंदिनी बरोबर होणार होतं, ते त्यावेळेला तसं न होता काव्याबरोबर झालं. मी पदरी पडलं ते पवित्र आहे असं समजून काव्याला एक्सेप्ट केलं आणि इकडे जीवाचं लग्न नंदिनी बरोबर झालं. आणि आज जाऊन कळतंय की जीवा आणि काव्याचं एकमेकांवर प्रचंड प्रेम आहे. आता मात्र या दोघांचं प्रेम असताना मी या दोघांच्या मध्ये येतोय म्हटल्यावर कसं चालेल, हा असा विचार आता पार्थच्या मनात असतो. आणि शेवटी पार्थ हिम्मत करून काव्याला विचारूनच टाकतो की काव्या, काय ते मला खरं सांगा. बघा, मी तुम्हाला कोणत्याही बाबतीत जाब विचारत नाहीये, फक्त तुमच्या मनात काय आहे हेच मला जाणून घ्यायचं आहे. त्यावर आता काव्या स्वतःशी बोलत असते, यांना कशाबद्दल बोलायचं आहे? आणि अशातच काव्या म्हणत असते, काय चाललंय तुमचं, काय विचारणार आहात तुम्ही? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, तुमचं आणि जीवाचं लग्नाआधी एकमेकांवर प्रेम होतं. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट काव्याच्या डोळ्यातच पार्थला दिसू लागतं की खरंच हे असं काहीतरी होतं, कारण काव्याच्या तोंडून शब्दच फुटत नसतात. काव्याच्या डोळ्यात क्लिअर पार्थला कळून चुकलेलं असतं जे मी काय विचारतोय ते आहे. आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, तुम्ही काही बोलायची गरज नाहीये, मला तुमचं उत्तर कळलंय. असं बोलून पार्थ आता थेट तिथून बाहेर पडतो आणि रस्त्याने फक्त स्वतःचाच विचार करत असतो, खरंच मी काय वागतोय, म्हणजे माझ्या भावाचं माझ्याच बायकोवर प्रेम आहे हे जर आधी कळलं असतं तर मी या दोघांचं लग्न लावून दिलं नसतं का? अशी काय सिच्युएशन होती? आणि अशातच आपण पाहतोय पार्थचं लक्ष नसतं आणि पार्थ चालत असताना रॉंग साईडने तो क्रॉस करतो आणि समोरून आलेल्या बाईकला तो धडकतो. बाईकवाल्याची चुकी नसते, चुकी असते पार्थची. पार्थ जाऊन बाजूला पडतो आणि त्याच्या डोक्याला मार लागतो. अशातच आता तिथे जमलेल्या काही व्यक्तींनी थेट पार्थला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेलं असतं.
त्यानंतर आता थेट देशमुखांच्या घरात पार्थच्या खिशामध्ये सापडलेल्या आयडीनुसार थेट फोन आलेला असतो आणि थेट देशमुखांची धावपळ उडते. अशातच आता नंदिनीला जेव्हा कळतं की पार्थचा ऍक्सिडेंट झाला आहे, नंदिनी लगेचच काव्याला फोन करते. ती म्हणत असते, काव्या आहेस कोणीकडे तू? त्यावर मात्र काव्या म्हणत असते, ताई उगाचच माझं डोकं फिरवू नकोस. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, आता जर तू माझ्या समोर असतीस ना, अक्षरशः तुझं थोबाड फोडलं असतं मी. काय झालंय तुला माहितीये का? हे वाक्य ऐकल्यावर आता काव्याला खूपच वाईट वाटलेलं असतं की नंदिनी ताई माझं थोबाड फोडणार असं बोलली. आणि अशातच आता काव्या म्हणत असते, बोल ना बोल ना काय झालंय? त्यावर आता नंदिनी म्हणत असते, अगं बावट, पार्थ हॉस्पिटलमध्ये ऍडमिट, त्यांचा खूप मोठा ऍक्सिडेंट झालाय. हे वाक्य ऐकल्यावर काव्या चांगलीच हादरते. आणि अशातच आपण पाहतोय काव्याला आता जाणीव झालेली असते की आपल्याचमुळे पार्थचा ऍक्सिडेंट झाला असावा. आणि अशातच आता काव्या रडू लागते. इकडे आपण पाहतोय आता हॉस्पिटलमध्ये थेट नंदिनी, काव्या आणि सगळेच पोहोचलेले असतात. पार्थ तिथे असतो पण त्याच्या कपाळाला खूप मोठं बँडेज लावलेलं असतं. अशातच आता काव्या रडत असते आणि तेवढ्यात नंदिनी काव्यासमोर जाते आणि म्हणत असते, काय गे, काय चालवलेस तू हे? आज जे काही झालंय ना त्याला तूच कारणीभूत आहेस, असं म्हणून नंदिनीने भर हॉस्पिटल स्टाफ समोरच काव्याचं सणसणीत थोबाड फोडलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, खरंच तू बायको म्हणून नालायक ठरलीयस. तुझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या नवऱ्यावर खरंच तू अशा पद्धतीने वेळ आणतेस. त्यावर मात्र आता थेट काव्याला काय बोलावं सुचत नसतं आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, लाज वाटते मला की तू माझी लहान बहीण आहेस. अगं आधी कशी होतीस तू आणि आता कशी झालीस, का वागतेस असं तू? त्यावर मात्र आता काव्या म्हणत असते, ताई I am so sorry, पण खरंच असं काही होईल असं वाटलं नव्हतं मला. त्यावर लगेचच आता तिथे आलेला जीवा तो मात्र कम्प्लिटली घाबरलेला असतो आणि तेवढ्यात मानिनीने जी काही गडबड केलेली असते तिने काव्याला असं म्हटलेलं असतं, जर माझ्या मुलाला काही झालं ना तर लक्षात ठेव, मी काय करेन ना सांगता येत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? खरंच हे सगळं क्लिअर कट होऊन सगळ्यांसमोर येऊन या दोघांनी एकमेकांना घटस्फोट देऊन आपापली मार्ग निवडावे का? कमेंट करून नक्की कळवा आणि हा भाग तुम्हाला कसा वाटलाय स्पेशली तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.